मोक्यातील पाहिजे असलेले आरोपी जेरबंद, 12 गुन्हे नोंद असलेले आरोपी शिताफीने अटक. फरार असलेला आरोपी सीताफीने जेरबंद. 4 वर्षापासून फरार असलेला आरोपी अटक. नेवासा दिनांक 7 ऑगस्ट. हकीकत अशी की सन 2011 पासून नेवासा, श्रीरामपूर व कोपरगाव 3 तालुक्यामध्ये चोरी, जबरी चोरी, घरफोडी, दरोडा, दरोड्याची तयारी इत्यादी 12 गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला चपळ व खतरनाक आरोपी डीचन त्रिंबक भोसले राहणार सलबतपूर, तालुका नेवासा यास नेवासा डीबी पथकाने मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. मागील 4 वर्षापासून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नगर पोलीस ठाणे नेवासा तसेच श्रीरामपूर पोलीस ठाण्यातील सदर पथकाने आरोपीच्या मागावर होते. परंतु आरोपी हा मोठा चपळ असून घरी न झोपता शेतमळ्यांनी लपून छपून राहायचा. रात्रीच्या वेळी केळी, डाळिंब आणि बागांमध्ये किंवा उसाच्या फडामध्ये झोपून राहायचा. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या नियोजनाखाली मागील काही दिवसांपासून नेवासा पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने सलबतपूर वरखेड भागामध्ये उसाच्या, केळीच्या व सोयाबीनच्या शेतामध्ये दिवसभर काम करून माहिती काढली. बुधवारी सलबतपूर येथील एका पेट्रोल पंपावर मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरताना दिसून आला असता त्याला पोलिसांची भनक लागताच त्याने मोटरसायकल सोडून धूम ठोकली. पोलिसांनी सुमारे 2.5 किलोमीटर पाठलाग करून त्यास चिखलामध्ये शिताफीने जेरबंद केले. सदर वेळी आरोपीकडून एक पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपी फिंगरप्रिंट तंत्राद्वारे पोलीस ठाणे नेवासाकडील सौंदाळा व तरोडी येथील घरफोडीच्या 2 गुन्ह्यामध्ये देखील वॉन्टेड होता. सदर आरोपीकडून पोलीस ठाणे नेवासाकडील आणखी काही चोर, जबरी चोरी, घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे व उपविभागीय अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस ठाण्यातील डीबी पथकातील पोलीस हवालदार ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल नारायण डमाळे, अमोल साळवे, गणेश जाधव व सुनील गंगावणे यांनी केले आहे.